तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज 1 एप्रिल 2025 रोजी भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे. प्रथम क्रमांक 3 लाख आणि द्वितीय क्रमांक 2 लाख, तृतीय क्रमांक 1.5 लाख आणि चतुर्थ क्रमांक 1 लाख असे बक्षिसे आहेत. तर मित्रांनो, या मैदानात बकासूर पळणार आहे. मित्रांनो, बकासूरचा पैरा पण एकदम टॉपच आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा आहे लखन, संभाजीनगरचा लखन. बकासूर आणि लखन हा पैरा फिक्स झाला आहे. एकदम टॉपच स्पीड लागेल या गाडीला. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.